नमस्कार मित्रांनो, जातीच्या उप उपवर्गीकरणाचा मुद्दा आता चांगलाच तापला आहे असं दिसतं आहे आणि एकूणच या मुद्द्यावरती राजकारण होतानाही आपल्याला दिसतं आहे. आता जातीचं उपवर्गीकरण हा मुद्दा नेमका काय आहे हे आपण अगोदर समजून घेऊया. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की अनुसूचित जाती मध्ये एकूणच महाराष्ट्रामध्ये जवळ एकोणपन्नास जाती आहेत आणि या सगळ्या जातीचा एक बंच म्हणू शकतो आपण. हा बंच म अनुसूचित जाती म्हणून आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने सगळ्यात मोठी जात एक नंबरवरती जी आहे ती नवबौद्धां नवबौद्ध म्हणून आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे मातंग आहे आणि मग इतर काही जाती आहेत की ज्याची नावं आपण खूप कमी वेळा ऐकतो. या सगळ्या जाती जाती मिळून अनुसूचित जाती म्हणून एक असा गट तयार झालेला आपल्याला दिसतो. आणि या सगळ्या जातीमध्ये खास करून दुसऱ्या क्रमांकावरती जे मातंग आहेत लोकसंख्येच्या दृष्टीने, त्यांचं असं मत आहे की आरक्षणाचा लाभ जो आहे तो फक्त नवबौद्ध जातीनेच घेतलेला आहे, आम्हाला त्याचा लाभ काही मिळालेला नाही आहे. आणि मग आम्हाला जर त्याचा ला लाभ जर द्यायचा असेल तर जातीचं उपजाती वर्गीकरण झालं पाहिजे. आणि यासाठी त्यांनी बरेच आंदोलनं केली आणि त्याला त्यांचं त्यामध्ये त्यांना यशही मिळालं. म्हणजे तो मुद्दा प्रामुख्याने सगळ्या राजकीय पक्षांनी त्यावरती विचार करायला सुरुवात केली. आता याच्यामुळे फायदा कुणाचा आहे, म्हणजे ह्या ज उपवर्गीकरणाचं जे राजकारण आहे याच्यामध्ये कुठल्या एका विशिष्ट जातीचा फायदा आहे का? म्हणजे मातंगांनी जातीचं उपवर्गीकरण करावं यासाठी आंदोलन केलं, पण त्यांचा फायदा आहे का? असंही म्हणतात की दुसऱ्या बाजूने की याच्यामध्ये बौद्धांचं नवबौद्धांचं काही नुकसान आहे का? किंवा ही जी प्रक्रिया आहे ही चालू झालेली प्रक्रिया संपूर्ण देशामध्ये गेल्यानंतर त्याचे परिणाम काय होतील याबद्दलही काही चर्चा होत होताना दिसते. काही लोक याच्या समर्थनार्थ बोलतात, काही लोक याच्या विरोधातही बोलतात. तर असे दोन मतप्रवाह आपल्याला दिसतात. तर मला वाटतं की सगळ्यात अगोदर जातीचं उपवर्गीकरण केल्याने काय होईल हे बघूया. आता उदाहरणार्थ यासाठी आपल्याला थोडंसं तेलंगणा तेलंगणा राज्यामध्ये जातीचं उपवर्गीकरणाचं जे काय जी आर आहे तो आलेला आहे आणि तिथे ती अंमलबजावणी चाललेली आहे. आता नेमकं तिथे काय झालं हे जरा आपण समजून घेऊया. तिथे त्यांनी अ ब क अशा तीन जातीमध्ये डिवाईड केलं आणि अ ब क जातीमध्ये डिवाईड केल्यानंतर अ अमध्ये त्यांनी जवळजवळ पंधरा जाती टाकल्या की ज्या मागास आहेत आणि त्यांना किती जागा मिळाल्या तर एक टक्का मिळाल्या. त्यानंतर अठरा जाती आहेत, त्यांना त्यांनी दुसऱ्या गटामध्ये म्हणजे ब गटामध्ये टाकलं तर त्याच त्यांचं त्यांना किती जागा मिळतील तर त्यांना नऊ जागा मिळतील. आणि सव्वीस जाती अशा आहेत की ज्यांना क गटामध्ये टाकलेलं आहे त्यांना किती जागा मिळत आहेत तर त्यांना फक्त पाच जागा मिळतात. म्हणजे एकूण जे तेलंगणामध्ये जे आरक्षण आहे ते पंधरा टक्के आहे. तर पंधरा टक्के कसं की सर्वात मागास जाती त्यांना एक एक टक्के मिळालं, दुसरं जे मध्यम अठरा जाती आहेत त्यांना नऊ टक्के मिळालं आणि सव्वीस जाती आहेत त्यांना पाच टक्के मिळालं. आता याच्यामध्ये विशेष गोष्ट म्हणजे अशी आहे की जे एक टक्का जे मिळालं आहे त्या एक टक्क्यामध्ये मातंग समाज तिथे येतो. म्हणजे ज्यावेळेस पंधरा टक्के रिज आरक्षण होतं तर पंधरा टक्का टक्क्यामध्ये त्यांना पंधरा जागा मिळण्याची शक्यता, तसं तेवढं मिळत नसता मिळत नाहीत, पण शक्यता असू शकते. म्हणजे मातंग समाजाचे पंधरा लोक जिथे एखाद्या नोकरीला म्हणा किंवा शैक्षणिक संस्थेमध्ये म्हणा त्यांना लाभार्थी म्हणून लाभ घेता आला असता, तिथे आता त्यांना मर्यादा येऊन त्यांना एका जागेवरती समाधान मानावं लागेल. आणि हे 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 जे आहे ते हेच सगळ्या जगा महाराष्ट्रामध्ये किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा हेच होऊ शकतं. त्यामुळे हे जातीचं उपवर्गीकरण जे आहे हे आपण म्हणतो की मातंगाच्या किंवा इतर ज्या मागास जाती आहेत त्यांच्या खरंच फायद्याचं आहे का, तर ही गोष्ट मला वाटतं की विचार करण्यासारखी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये जर हा मुद्दा घेतला आपण तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये बौद्ध जातीचा जो लोकसंख्या लोकसंख्येचा आकडा आहे तो खूप मोठा आहे. जवळजवळ पन्नास टक्के अनुसूचित जातीचा जो लोकसंख्येचा आकडा आहे तो प पन्नास टक्के बौद्धच आहे आणि बाकीचे लोक पन्नास टक्के. म्हणजे जरी उपवर्गीकरण केलं तरी लोकसंख्येच्या आधारे जागा वाटप करावं लागतील आणि त्या जागा वाटप करताना बौद्धांना अर्थात जास्त जागा मिळतील. म्हणजे जिथे स तेरा टक्के आता सध्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जात जातीसाठी आरक्षण आहे. आता ह्या तेरा जागा ज्या होत्या तर त्या तेरा जागा त्यातल्या काही जागा मातंगांना मिळायच्या, काही इतर पक्ष इतर जातीच्या लोकांना मिळायचं. <clears throat> बौद्धांना काही सगळ्याची सगळ्या जा जागा मिळत नव्हत्या. कधी कधी तर बौद्धांना एकही जागा मिळत नव्हती. पण आता जातीचं उपवर्गीकरण केल्यामुळं ज्या काय बौद्धांच्या वाट्याला जागा येतील तेवढ्या त्यांना मिळणारच आहेत. आणि याउलट लोकसंख्येनुसार जर त्याची विभाग विभागणी केली तर मातंगांना काय मिळतील आणि त्यापेक्षाही इतर जे आहेत मा अनुसूचित जातीमधले घटक तर त्यांना काही जागा मिळतील. अर्थात जो संपूर्ण टोटल आकडा होता त्या आकडा आकडा कुणालाही मिळू शकत होता, तो आता न मिळता काही ठराविक लोकांना त्यांच्या लोकसंख्येच्या आधारे दिला जाईल. पण याच्यामध्ये तसं पाहिलं तर बौद्धांना या या रचनेमध्ये काही तोटा तसा दिसत नाही मला तरी वाटतं. पण त्याच्यामध्ये तोटा हा आहे की देशाचं राजकारण जे आहे संपूर्ण, म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय या सगळ्यांना या बंचमध्ये एक याच्यामध्ये वर्गीकरणामध्ये मोठमोठे एक समूह ठेवल्यामुळे या समूहाच्या माध्यमातून ते संघटित राहत होते आणि काही प्रश्न असतील तर त्यावरती ते एकत्रितपणे बोलायचे, आंदोलनं करायचे. अगदी नामांतराच्या चळवळीमध्ये मातंग समाज जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये होताच आणि अजूनही बरेच मातंग मोठ्या प्रमाणामध्ये आंबेडकरी विचारधारेमध्ये आहेत. पण काही मातंगांना असं वाटतं की आम्ही हिंदू मातंग आहोत. तर मला वाटतं की बऱ्याचदा आपले बौद्ध तरुण त्यांच्या त्यांच्या या स्टेटमेंटला विरोध करताना दिसतात. पण मला असं वाटतं की आपण कुणीही अशा स्टेटमेंटला की ते म्हणाले की आम्ही हिंदू मातंग आहेत, तर त्यांना म्हणायचं की खूप छान, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही हिंदूच्या रीतिरिवाजाप्रमाणे तुमचं चालू ठेवा, काही आमची हरकत नाही. पण त्यांना कुणाला विरोध करायला करायची काही गरज नाही. आणि बौद्ध कुणी असा जबरदस्तीने होत नसतो. त्यामुळे काही लोकांना बौद्ध कसे चांगले आहेत, बौद्ध विचारधारा किती मोठी आहे हे सांगायची गरज नाही. ज्या माणसाला, जो माणूस अभ्यास करतो, जो ज्या माणसाचं ज्ञानाच्या कक्षा वाढतात, तो माणूस आपोआप बुद्धाकडे वळतो. त्यामुळे त्याला सांगायची गरज पडत नाही. आणि बौद्ध कोण होतो? आता बौद्ध बौद्ध दोन प्रकारे लोक होतात. एक तर माणूस जन्म जन्म झाला बौद्ध समाजामध्ये म्हणून तो बौद्ध झाला, मग तो बौद्ध असतो का हा एक प्रश्न आहे. कारण तो फक्त सर्टिफिकेटवरती त्याच्या बौद्ध असतं, पण तो विचाराने आचाराने बौद्ध असतो का हा एक प्रश्न असू शकतो. दुसरा जो बौद्ध आहे की जो जन्माने बौद्ध नसतो, पण त्यांनी बौ बुद्धिझमचा आणि आंबेडकरी विचार साहित्याचा अभ्यास केलेला असतो आणि तो माणूस बौद्ध झालेला असतो, तो खरा बौद्ध असतो असं मला वाटतं. आता आपण पुन्हा आपल्या मुद्द्याकडे येऊया. मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये बौद्धांना त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे जागा मिळतील, मातंगांना त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे जागा मिळतील, हे होईल. मात्र याच्यामध्ये राजकीय भूमिका जी काँग्रेसची जी आहे, भाजपाची जी आहे किंवा रिपब्लिकन पार्टी, बसपा यांची जी भूमिका आहे, ही भूमिका एकच असू शकत नाही आणि ती नसते. त्यामुळे ह्या उपवर्गीकरणाच्या मुद्द्यावरती साधारणतः हे तिन्ही पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने बोलायला लागतात. आता काँग्रेसचं म्हणणं असं आहे की व काँग्रेसची भूमिका सावध असते. काँग्रेसला वाटतं की उपवर्गीकरण झालं पाहिजे, पण दलिताचं ऐक्य जे आहे ते तसंच राहिलं पाहिजे. भाजपचं म्हणणं आहे की ज्या जातींना संधी मिळालेली नाही त्या संधी संधी त्यांना देण्यासाठी उपव उपवर्गीकरण झालंच पाहिजे आणि ते त्याचा आग्रही धरतात. मग ह्याच्यामध्ये असं ते का करतात, तर याचं कारण असं आहे की बौद्ध समाज जो आहे तो भाजपाकडे जाणार नाही हे त्यांच्याही लक्षात आलेलं आहे. पण असे काही जे आहेत की जे म्हणतात की आम्ही हिंदू मातंग आहोत किंवा चर्मकार आहे, तर ही जी लोकं आहेत की जी अनुसूचित जातीमध्ये येतात पण ते बौद्ध नाहीत, ते हिंदू म्हणून स्वतःला संबोधतात, हा जो वर्ग आहे हा भाजपकडे वळू शकतो अशा पद्धतीचे त्यांना एक आशा आणि अपेक्षा आहे. त्यामुळे त्यांना वाटतं की एक छोटासा टक्का जरी आपल्याकडे वळला तरी आपल्याला त्याचा राजकीय फायदा चांगला होऊ शकतो. तर ही राजकीय काँग्रेस आणि भा भा काँग्रेसच्या दृष्टीने दलित एक संघ राहणं गरजेचं आहे आणि तो एक संघ राहून त्यांच्या बाजूने आला पाहिजे हे त्यांना वाटतं. रिपब्लिकन आणि बसपा वगैरे यांचं म्हणणं आहे की काँग्रेस आणि भाजपा हे दोन्ही सारखेच आहेत, त्यामुळे आम आमच्याकडे दलितांनी आमच्यासोबत राहावं आणि आम्ही त्यांना घेऊन काहीतरी भव्य दिव्य करू शकतो किंवा खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराची सत्ता आणू शकतो. पण पण ते थोडंसं अवघड वाटतं. याचं कारण असं आहे की लोकसंख्याचा आणि एकूणच भारतीय लोकशाहीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल की इथे वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं आहेत आणि त्यामुळे अनुसूचित जातीचे लोकसंख्येने कमी आहेत आणि लोकशाहीमध्ये म मत खूप महत्त्वाचं असतं आणि ज्यांच्याकडे बहुमत आहे ते सत्ता प्राप्त करतात हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे सत्ता प्राप्त करण्यासाठी बहुमताचा जो काही खेळ करावा लागतो तो फक्त दलित आणि बौद्ध यांना आप हे सगळे जरी एकत्र झाले तरी तो शक्य होत नाही हे आपल्याला माहिती आहे. तर त्यामुळे काँग्रेस सारख्या किंवा आणखी ज्या समविचारी पक्षांसोबत एकत्र येऊन सत्ता प्राप्ती करणं आणि त्या सत्ता प्राप्तीच्या माध्यमातून एकूणच संपूर्ण दलितांचं हित पाहणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि उप उपवर्गीकरणामुळे जे काही डिवाइड अँड रूल म्हणजे जे छोटे छोटे जे जाती समूह आहेत ते जर वेगळे झाले तर निश्चितपणे त्याचा फायदा भारतीय जनता पार्ट पार्टीला होऊ शकतो आणि काँग्रेसला त्याचा फाय फायदा होणं कठीण आहे, कारण काँग्रेसचं जे काही राजकीय जे गणित असतं ते वेगळं असतं. त्यांना वाटतं की दलितांनी एकसंघ राहावं आणि त्यांच्या त्यांनी आमच्या बाजूला यावं. म्हणजे काही बौद्ध तर आहेतच काँग्रेसमध्ये, पण इतरही जे काय मातंग आहेत, चर्मकार आहेत किंवा इतर आहेत यांनीही आमच्यासोबत यावं या दृष्टीने काँग्रेसचं राजकारण चाललेलं असतं. तर मित्रांनो, एकूणच मला वाटतं की हा उपवर्गीकरणाचा जो तर मित्रांनो एकूणच उपवर्गीकरणाचा जो मुद्दा आहे हा जातींना न्याय देण्याच्या बाबतीत थोडासा मला कमी वाटतो, पण त्याच्यामध्ये राजकारणच मला जास्त दिसतं आहे. कारण जर मातंग, चर्मकार किंवा इतर ज्या जाती आहेत की ज्यांना न्याय मिळाला नाही असं सत्ताधाऱ्यांना वाटत असेल तर त्यांनी त्याच्यासाठी विशेष योजना चालू केल्या पाहिजे. आणखी त्याच्यासाठी काय करता येईल, त्यांच्यासाठी काही अभ्यासगट निर्माण केले पाहिजे. असं करून प्रामाणिकपणे जर काम केलं तर निश्चितपणे त्यांचं भलं होऊ शकतं, हित होऊ शकतं. आणि बौद्ध जे काही प्रगती करतात ते फक्त आरक्षणामुळं करत नाहीत, त्यांचं त्यांना त्यांच्या पाठी ब बुद्धाची विचारधारा जी आहे ती असते, ती इतरांकडे इतर इतर ते स्वतःला बौद्ध धर्माची विचारधारा ते स्वीकारत नसल्यामुळे किंवा त्यांना ते पटत नसल्यामुळे ते आपलं हिंदुझमच्या माध्यमातून किंवा हिंदू विचारधारेच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांनी तसं करायला काय हरकत नाही, कारण भारता भारत हे सेक्युलर राष्ट्र आहे आणि या सेक्युलर राष्ट्रामध्ये प्रत्येकाने कसं वागायचं, कुणासोबत राहायचं आणि कुठल्या धर्माला मानायचं हा त्यांचा मुद्दा आहे. तर मित्रांनो, हे आपलं चॅनल आहे आणि या चॅनलवर आपण अशा वेगवेगळ्या विषयावरती बोलत असतो. हा जो मुद्दा आहे हा मला महत्त्वाचा वाटला, कारण याबद्दल बरीच चर्चा होताना दिसते. याच्यामध्ये आणखी काही मुद्दे असू शकतात, तुम्ही काही प्रतिक्रिया द्या, आपण आणखी याच्यावरती चर्चा करू शकतो. पण लोकांना योग्य मार्ग दाखवणं, योग्य दिशा देणं मला वाटतं गरजेचं आहे आणि आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणे हा प्रयत्न करू. तूर्त मी थांबतो, भेटूया, धन्यवाद.